Hi, good morning. I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. आत्ता वाजले सकाळचे 6. श्रीचे बाबा ऑफिसला चालले, तर लवकरच चालले. Bye bye. लिफ्टपाशी सोडवायला आले. मग श्री तर अजून झोपलेलीच आहे. बटन दाबा ना लिफ्टचं. बाय, जाते मी. बाबा जस्ट ऑफिसला गेले, पण एवढ्या लवकर उठून तरी काय करणार. श्री पण खूप छान झोपलेलीच आहे अजून. तर म्हणलं चला मग मी पण थोड्या वेळ झोपते, नंतर थोड्या वेळाने उठता येईल. का आता झोपायला पण खूप लेट होतं, 12 वाजतात. श्रीच्या पप्पांना पण खूप उशीर होतं, तरी पण ते आवरते, तर मी उठायच्या आधी जातात. तर चला मग थोड्या वेळ मी पण आराम करते. कशी झोपायचं नाटक करते ना, उठ. चला, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. हे पण उठते आता, नाटकी करते. दादू कशी बघते मारकी म्हैस. अय्या, स्माईल पण नाही. गुड मॉर्निंग, हाय म्हण सगळ्यांना. हाय हाय, गुड मॉर्निंग बोल ना. मूड नाही. चला मग पटपट आवरून घेतो, नाश्ता करायचा आहे अजून. मग तोंड वगैरे धुवून झालं. आणि आज काय झालं माहिती आहे का, काहीतरी मोटरचा प्रॉब्लेम झाला आहे सोसायटीत, त्यामुळं पाणी नाही आहे. तर <laughs> मग आंघोळ वगैरे काय झालेलीच नाही. तर मग म्हटलं करू उपाशी राहणार. मग तोपर्यंत म्हटलं चला नाश्ता करू थोडासा, ब्रेड वगैरे. श्री पण ब्रेडच काल मागत होती, तर ब्रेड घेऊन आले ते रात्री. तर आता जस्ट तिला ब्रेडच खायला दिले, दूध आणि थोडासा चहा टाकून. तर मी पण चहा आणि ब्रेड घेतले. तर या मग तुम्ही पण नाश्ता करायला. ही बघा इथं बसली. काय झालं? इथे घेऊ. हा, ओके. नखरे बघा ह्याचे. खा ना. छांदून काय छांदून? जिथं सांडवलंय, जिथं सांडवलंय तिकडं नाही का खायचं? तर चला मग मी पण तिला चारते थोडंसं. आणि घरात म्हणजे सगळी कामं मी म्हणजे शिफ्टिंग वगैरे केल्यानंतर सगळी कामं झाल्यात, कपडे वगैरे सगळे व्यवस्थित लावलेत, भांडे लावलेत. पण एक म्हणजे अजून एक काम राहिले.
तर माझ्या बांगड्या त्या सगळं व्यवस्थित लावायचं का तर कसं पण टाकून दिलेले. तर चला मग आज सगळं आवरल्यानंतर मग निवांत म्हटलं ते पण काम करून घ्यावं, का तर ते कपाटामध्ये नाही छान वाटत, कसं पण मेकअपचं सामान टाकलंय, श्रीचं पण तसंच टाकलंय. तर आता झाल्यानंतर एवढं पाणी पण नाही आहे, तर त्यामुळे पाणी असल्याशिवाय कुठली घरातली कामं आपण करू शकत नाहीत. तर तोपर्यंत मग मी काय करते, पीठ वगैरे मळून ठेवते, ते भाजी वगैरे करेल आणि कपाट आवरायला घेते. तर चला मग पटकन नाश्ता करू आपण. हा ना बाबू, हा ना बाबू, इथं येऊ. चला मी पण नाश्ता करते. इथं ये मम्मा, इथं ये. बघा माझं गुन्हे बेबी. काय करतेस तू बेबी? हाय कर मम्माला. हाय मम्मा. बरं नको करू. आले आले. बघा मॅडम नवीन खेळ काढलाय. गॅलरीमध्ये बॉक्समध्ये भरपूर खेळणीत. आम्ही म्हटलं नाही का एक एक द्यावा तिला, इथं करमेल. तिनं आज चक्क सगळं बघितलंय, त्यामुळे तिनं मगाशी भावले काढले सगळे, ते सगळे गॅलरीमध्ये ठेवून आली. आता हे दिसलं, हे ती लहानपणी म्हणजे तिला दात आले येतो, हां दात यायला लागले होते, तर ती काय करायची, कुठल्या बी वस्तूला चावायची वगैरे, म्हणजे नाही का कशाला पण तोंडात घालायची. मग आम्ही तिच्यासाठी हे आणलं होतं की बाबा तिला चावलं तरी नाही का असं दातांना खूप असं सहसह करतात दात असं म्हणतात ते येताना. तर त्या तेव्हा आणलेलं ते अजूनही तिच्याकडे मी जपून ठेवलंय सगळ्या वस्तू की बाबा तिला खेळायला. मग ते आत्ता बघा ना कसली छान खेळत बसली, भारी खेळती ती. तसं तर काय टेन्शन नाही, पण असं खूप आठवणी तिच्या आम्ही जपून ठेवल्यात लहानपणीच्या, की आम्हाला बघितल्यानंतर खूप छान वाटतं. तर तिचे ड्रेस वगैरे पण ठेवलेत मी की बाबा पुढे जाऊन कधी तिला <laughs> दाखवायला, श्री हे तुझे ड्रेस होते असं तसं छान छान ठेवले. तर आणि अशा खेळणी पण भरपूर ठेवलेत मी की तिला दाखवायला. आणि वस्तू पण छान आहेत, म्हणलं फेकून तरी कशाला द्यायच्या, परत त्याचा उपयोग होतोच. आता बघा ती कधी लहानपणी 4-5-6 महिन्यांची होती तेव्हा घेतलेलं आम्ही हे, तर ते अजून खेळतीये त्याला. बघा किती छान ठेवले. तसं कार्टून लयच हुशार आहे माझं बेबी. आहा, काय काय आहे श्री ते? एलिफंट कुठे? एलिफंट, हा हा एलिफंट. ते काय आहे? जिराफ, जिराफ. त्याच्यावर काय लिहिलंय बघतीये ती. पहिलं ते पेन वगैरे घेतल्या ना तिला समजायला लागलं तेव्हा ते त्याच्यावर स्टार वगैरे मी काढून द्यायचे ना तिला, तर ते बघतीये ती. खूप छान ठेवले. आता खेळून झालं ना तर कुठं ठेवते बघू आपण ती. श्री नीट ठेवून द्यायचं सगळं.
अरे वा, छोटा आहे. बरं, ओके. चला मग, तो ही खेळतीये. पाणी तर अजून आलेलं नाही, मोटरचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तर तोपर्यंत मी म्हणलं स्वयंपाक आवरून घ्यावा. स्वयंपाक तर बऱ्यापैकी म्हणजे चपात्या लाटायच्या राहिल्या. चला, मी तोपर्यंत तेवढं करून घेते. हे छान खेळते कार्टून माझं. चला, कामं सगळी झाली दुपारची आणि दुपार मस्त जेवायला बसलो होतो श्री आणि मी. हे बघा इथं. आणि ती भरपूर पसारा केलाय बेडवरती, चालूच आहे तिचं. भांडे खेळते, परत ते मगाशी ते नाहीत काय ॲनिमल्स, ते पण खेळत बसली आहे ती. तर हे बघा, भूक लागली आहे तिला पण. चला मग, मी तिला पण चारते, मी पण जेवते. या तुम्ही सगळं बसून जेवायला. जर खूप उशीर झाला आज का पाणीचा प्रॉब्लेम झाला होता, तर तो सॉल्व्ह झाला. त्यानंतर कपडे वगैरे सगळं खूप कामं होती. <laughs> तर ठीक आहे, चला जेवण करून घेते. हे बघा, मस्त गॅलरीत बसून चहा प्यायचं चाललंय. का तर श्रीचे बाबा आले दुपारी, त्यांनी परत आराम केला. मला शूट करणं झालं नाही का तर त्यांना ना थोडासा ताप आलाय. आता वातावरण पण खराब आहे आणि नाही का म्हणतात की काय हो, साथीमुळं तसं होतंय. पण बघू तो आज आज जर परत जर ताप आला असं वाटलं तर मग हॉस्पिटलमध्ये जावंच लागेल. आणि हिची तर मस्ती संपतच नाही, नुसती पसारा करत राहती, हसते हे हे करून, ऐकतच नाहीये ती. चल चल, दूध आणि बिस्किट खायला चल, दूध आणि बिस्किट खायला चल ना.
ब्रेड दिसला, ब्रेड. दूध नाही का, ब्रेड आहे.
बॉक्स अख्खा ओपन करून सगळी खेळणं खाली टाकले. आगावपणाचा कलस. बसा. कशी मांडी घालून बसली बघा ना लगेच. नाही तू माझी क्युती क्युती. मांडी घाला, मांडी कशी घाल. हा हा, ओके. आताच चहा सांडला असता मम्मा. चल तर चला, श्रीला पण बिस्किट वगैरे चारते मी आणि मी पण खाते.
श्री, गार्डनला जायचं श्री.
गार्डनला नेलं नाही म्हणून हा फायदा आहे हिचा.
हा, अंध खायचंय. हा, अंधार झालाय वय.
अंधार झालाय हो. हा. बुधी बाबा येतो म्हणा.
हा, खोल.
हो, अंधारचं जायचं. गार्डन मध्ये भूती बाबा येतो म्हणा.
हा हा, अंधार. ज
ज ज
ज ज.
ज ज. चांदू मामा, चांदू मामा.
काय बंद?
बंद.
काय बंद करू? हा, बस.
माहित झालं व्हिडिओ.
बंद बंद.
हा, बंद बंद करू व्हिडिओ.
हा, केलं बंद. चांदू मामा म्हण का.
चांदू मामा, चांदू मामा.
बाबाला म्हणून दाखव श्री.
बटरफ्लाय म्हणून दाखव श्री.
Butterfly butterfly.
बोल ना.
मामा.
ए ए. लिंबुनीच्या झाडामागे.
लपलास काय?
हा.
लिंबुनीचे झाड डोल्यात काय झालं?
हा.
करवंदी.
मामाचा वाडा.
चिरबंदी.
आडा चिरवंदी.
मामाच्या वाड्यात.
मामाच्या वाड्यात.
येऊन जा.
येऊन जा.
तूप रोटी.
तूप रोटी.
खाऊन जा.
खाऊन जा.
तुपात पडली माशी.
तुपात पडली माशी.
चांदू मामा गेला उपाशी.
चांदू मामा गेला उपाशी.
कपे थांबा, कपडे काढू द्यावं. कपडे अडकायला लावायचं सुटले.
अगं सोड की रे डब्बा, काय करते?
बाबाला लावायला.
अगं काय काय ए केस आव. अगं काय करते? ए सोड, काय करायलीस? काय? ए सोड श्री, काय करते सांग की, सांग तरी काय करते तू?
तिला व्हिडिओ चालू केला माहित झालं.
काय करते सांग ना.
बाबाला क्लिप लावते, लाव लाव लवकर क्लिप लावते.
बस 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 आता बस, नाटक नको करू. हम्म? काय लावायचं? क्लिप लावायचं आहे? थोडं क्लिप लावते. हा, लाव.
थोडं.
थोडं कसं क्लिप लावतात ग बाई? गुंगे.
दादू.
डबे थोडं.
तिला समजतं व्हिडिओ चालू केलेला. आगाव झाली.
आगाव आगाव. लावलं नेलपेंट कोणी लावलं? पाहायला दाखव. ओ छान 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 छान. कुणी लावलं का? कुणी लावलं का?
लिहित होती, बघितलं?
कुणी लावलं का?
स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन.
केलं का ते?
आता परत कर.
बाबा वहीच तर फार
स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन.
बाबा तेवढं टाकशील का करायला मला खरंच?
भूक लागली का?
मग.
चला चला, आज आमचा आहे चिकनचा बेत. तुम्ही या पण, तुम्ही पण या जेवायला. 9, 9:30 वाजता एवढ्या उशिरा.
बाबा तुला मोठं भांड भेटलं नाही का ग? होय का?
माझं रोजचं भांडे घेऊ.
हा?
रोजचं भांडे मला त्यात जेवल्याशिवाय पोट भरत नाही.
हा का? अरे.
आज चिकनचा बेत आहे मस्त पैकी, तुम्ही पण जेवायला या. श्रीच्या पप्पांचं तर बघा ताट किती मोठे राहायला पाहिजे. मी थोडस
चपात्या शिळ्या खावा लागत्यात बाबा.
मी स्वयंपाक बनवला होता, तुम्ही अचानक 9:30 वाजता चिकन आणले.
भात लावलाय ते.
डबल भात लावलाय. भाकरी करण्यापेक्षा
हाव. खाल्लं? हा काय?
सगळं खाल्लं बाबा.
सगळं खाल्लं ना? काय करते तू? हा का तिनं ते मगाशी नाही का केलं?
डाळ खाते.
डाळ खाते.
तिचं जेवण झालंय परत.
हा?
तिचं जेवण झालं.
हा.
झोपायचं बी चालू आहे. ब्लँकेट घेऊन मस्त झोपायला लागली.
कसं खेळते. ए डब्बा, डब्बा डब्बा.
Good night.
Good night, good night डब्बा. Good night.
Good night. चला मग या तुम्ही पण जेवायला.
मस्त झालंय का?
खरं सांगा की.
मस्त झालं तर खरंच झालंय.
मला नाही तुमच्यावर भरोसा.
मस्त.
खावा खावा.
ए श्री, थांब ग, पुढं नको जाऊ.
हात वगैरे बांधून बघा ना.
<laughs> पळत.
कुठे जायचंय? आम्हाला नाही यायचं घरी.
आम्हाला नाही यायचं घरी, जा तू एकटीच जा.
बर
नाही येणार आम्ही, जा.
चल.
बस, चल चल चल, रडू नको, रडू नको, रडू नको, जा.
आम्ही
इकडे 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 चल.
यायचं का नाही तुम्हाला?
यायचं ना आम्हाला. ए डब्बे, त्याच्यासारखं नका करू.
पड.
हो, लावून घे ना. दिसत पण नाही थोडस. ए डब्बे, घरी जायचं का नको? तोंड जायचं? वरती बघ, वरती बघ, बाबाकडे जायचं नको? हा, खाली नको आता, वरती कशाला? आता वरती आलो आपण. कचरा टाकायला गेलो होतो, आता जस्ट आलो. आपला परत फ्लोअरला आला. हे लावून घ्या पब्लिक, हे पब्लिक लावून घ्या. मस्त
11:30 वाजले, पटकन झोपायचं.
घरोघर आहे डब्बा.
ते धडकला डबा. चाय मी ओपन करते आता.
हो, तुला ओपन होत आहे का बघ आधी.
हा, पाहावं लागेल.
कधी पण पुढं वडायचं, पुढं पुढं वडायचं. तो जाम आहे जरा थोडासा. ढकल ढकल, पुढं वडायचं, ढकल. हां, निघला.
येत नाही मला.
काय बाबा चप्पल काढतोय, तू काढतोय
पडला का?
हां श्री, तुझी काढ, तुझे पण काढ ग. काढ श्री पण. इथे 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 बाबा शेजारी, बाबाच्या शेजारी, बाबाच्या शेजारी ठेव. इथं इथं ठेव. हां ठेव तिथं, इथं ठेव. हां हां ठेव. हां काढ. हां व्यवस्थित काढ.
हाताने नाही येत.
भिंतीला नाही हात लावायचा, पाय लावायचा श्री तसा. काढ, तुझं तो काढायचा.
ओ वाळू कुठे येतं?
घरामध्ये का? खाली नाही, खाली नाही कुठं, घरामध्ये असेल. श्री तू वाळा काढून ठेवलंय का श्री?
दोन्ही काढले.
हां काढलं, तिने काढलंय.
तुला कोणी काढायला सांगितलं होतं मग? मला विचारलं का तू?
नीट हाताने पाठीमागून काढायचा. शी, हात लावायचा नाही पप्पाच्या चप्पलला.
शेतीला काय झालंय काय?
चप्पलला हात लावायला चांगलंय का?
काय नाही होत लावलं म्हणजे.
आपण सगळीकडे फिरतो ना. हा, चला.
चला.
चला मग, 11:30 वाजून गेले तर आणि श्री पण जस्ट झोपली, मी पण झोपायला लागले होते, पण लक्षात आलं की व्हिडिओ एंड करायचा विसरले मी. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल तर मनापासून खरंच खूप सारं thank you. चला मग, बाय, गुड नाईट.